pankajatai munde यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहून त्यांना मतदान करण्याचा निर्णय या सर्व तांडावासियांनी घेतलेला आहे. त्याबद्दल सर्व तांडावासियांचे मी आभार व्यक्त करतो आणि नक्कीच लोकशाही बळकट करण्यासाठी जो त्यांनी आज हा निर्णय घेतलेला आहे, तर त्या निर्णयाने नक्कीच या लोकशाहीमध्ये बीड लोकसभेमधनं नक्कीच pankajatai munde या निवडून येऊन भारताच्या सर्वोच्च सभागृहामध्ये जातील अशी अपेक्षा.
आम्हाला कशाचीच मागणी नव्हती, काहीच नव्हतं, पण आता मागणी घ्यायला आता आम्ही. आणि रस्ता नाही, पाणी नाही, डीपी नाही, काही नाही. समजे 5 वर्षाखाली म्हणतात की रस्ता देतात, मतदान आल्यावर हे करतात ते करतात म्हणतात, आणि आतापर्यंत आम्हाला कशाची सुविधा नाही म्हणून आम्ही बहिष्कार टाकला. आता आज आम्ही माघारी घेत आहोत.
भाऊ आलेले आहेत आमच्या सोबत आणि त्यांनी आमच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी पुढे मुंडे सरांना सांगितलेलं आहे. मग आमच्या मागण्या पूर्ण होणार आहेत असे आश्वासन दिलेलं आहे. त्याच्यामुळे आम्ही बहिष्कार मागे घेणार आहे आणि मतदानाला जाणार आहे.
मी आज महादेव तांडा या ठिकाणी आलेलो आहे आणि या ठिकाणी सर्व ग्रामस्थांसोबत चर्चा करून जवळजवळ 3 ते 3.5 तास मी त्यांच्यासोबत चर्चा केली आहे. त्यांच्या अनेक ज्या प्रलंबित मागण्या आहेत, अडीअडचणी आहेत, या सर्व गोष्टींची एकदम चांगल्या प्रकारे चर्चा झालेली आहे. आणि त्या चर्चेच्या नंतर माननीय पालकमंत्री साहेब धनंजयजी मुंडे साहेब यांच्यासोबत त्यांचं बोलणं करून दिलं आणि त्यांनीसुद्धा या ठिकाणी ज्या बी मूलभूत गरजा त्यांना आवश्यक आहेत या देण्याचं आश्वासन आज या तांडावासियांना दिलेलं आहे. त्यामुळं आम्ही माननीय पालकमंत्री धनंजय मुंडे साहेबांचा आभार व्यक्त करतो आणि त्याचसोबत सोबत आज सर्वजण मिळून मतदानासाठी जाणार आहेत आणि हा टाकलेला बहिष्कार या सर्वांनी एकमताने हा बहिष्कार पाठीमागे घेऊन pankajatai munde यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहून त्यांना मतदान करण्याचा निर्णय या सर्व तांडावासियांनी घेतलेला आहे.